पंढरपूर. अवकाळी पावसाचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांनाही बसला आहे. पंढरपूरच्या बाजारात एक किलो वांगी चक्क एकशे ऐंशी ते दोनशे रुपयाला विकली जात आहेत. आवक कमी झाल्याने दरात एकशे वीस ते दीडशे रुपयांचा फरक जाणवत असल्याने सर्वसामान्यांनी वांगी खायची का, असा सवाल आता उपस्थित होत आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव माधव मिरके आहे. मी दहा दहा वर्ष झालं भाजी व्यवसाय करतो. वांग्याचे भाव एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलो झाले. गिरायकाला सांगायचं म्हणलं तर चाळीसला पाव, पन्नासला पाव वांग सांगायला लागतंय. एरवी वीसला पाव, तीसला अर्धा, पन्नासला किलो. एरवी वांग्याची कॅरेट चाळीस अं, चारशे रुपयाला ते पाचशे रुपयाला वांग्याची कॅरेट मिळत होते. आता अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपयाला वांग्याची कॅरेट मिळाली. अं, मागच्या आठवड्यात पाच सहा दिवस सलग पाऊस पडल्यामुळे बाजारात वांग्याची आवक काहीच नाही. एका शेतकऱ्याचं प- पंधरा ते वीस कॅरेट माल जे निघायचा, त्यात फक्त चार कॅरेट, पाच कॅरेट निघायला लागलाय. त्यामुळे त्यांचा माल कमी आणि बाजारात दुपारी तीनच्या पुढं वांग काहीच राहत नाही. सगळं लगन सराई हे असल्यामुळे ऑर्डरला सगळा माल जातोय. खाऊ गिरायकाला माल काही मिळत नाही. वांग्याची व्यवस्था अशी झाली बा बाजारात.
गणपती बाप्पा मोरया! आपल्या बाप्पांच्या मूर्तीची सजावट तेही अगदी वाजवी दरात. आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी रुबाबदार फेटा, शेला, सोहळं याबरोबरच धोतर आपल्या आवडीप्रमाणे बनवूयात. याबरोबरच मूर्तीला नेसवून देखील दिलं जाईल. यासाठी आजच M G group, M G drapery artist यांना कॉल करूयात. अधिक माहितीसाठी संपर्क एकोणनव्वद नव्याण्णव एकोणचाळीस झिरो झिरो.